हॅलो हां सर हां जडार सर बोलत आहेत का अच्छा सर मी नेहा बोलून राहिली हां हां काही नाही सर मला विचारायचं होतं जरा की तुम्ही दोन हजार नऊमध्ये दोन हजार नऊच्या बॅचची आहे दहावीमध्ये तुमच्या क्लासमध्ये होती सर, सर हां हां बरोबर हां राष्ट्रीय शाळा हां बरोबर तर मला हे विचारायचं होतं जरा की ते तुम्ही गणिताचे फॉर्म्युले शिकवायचे ना मला ते मला एक विचारायचं होतं की ए प्लस बी होल स्क्वेअर नाही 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 हा गणिताचा फॉर्म्युला होता जो तुम्ही आम्हाला दिला होता तर मला विचारायचं आहे की ए प्लस बी होल स्क्वेअर या फॉर्म्युलाचा उपयोग काय होते हो ना तो दावीत झाला ना आता तिथून पुढे हो का नाही का याचा काहीच वापरू शकत नाही बरं बरं मग अजून एक फॉर्म्युला शिकवता तुम्ही की सांगतो ना सायन्स स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा याचा काय उपयोग होते सर नाही का हो दावी तर दिला तो त्याच्यानंतर काही त्याचा गरज त्याची गरजच नाही पडली आम्हाला हो तो आला ना नंतर पुढे नाही सर मला हे विचारायचं की आम्हाला मारून मारून पाठ करायला लावले याचा उपयोग काय होते आता <laughs> मुद्दा हा आहे की मग ते फॉर्म्युले तुम्ही एवढे मारून झरून काय शिकवते आम्हाला आमच्या माय बापला बोलवून आम्हाला कल्ला करायला लावत ना तुम्ही शाळेत जाण्याला लावत जास्त ना त्याचा उपयोग तर काही होत नाही मग एवढे रट्टे मारून पाठ करायला लावते तुम्ही आम्हाला म्हणून विचाराज मी आता काय उपयोग आहे काय बाबा खरं जिंदगीत उपयोग नाही झाला त्या फॉर्मुलेचा आम्हाला